आजच्या आधुनिक युगात रोजगाराच्या असंख्य संधी उपलब्ध करून देणारे क्षेत्र म्हणजेच बांधकाम क्षेत्र. या क्षेत्रात कला आणि वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांना स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक होण्याची सुवर्ण संधी. Construction Supervisor म्हणजेच बांधकाम पर्यवेक्षक या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, बारावी उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर. या अभ्यासक्रमाची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदावर नियुक्ती मिळू शकते. जिल्हा परिषद, पंचायत समिती येथेही अभियांत्रिकी सहाय्यक या पदावर नियुक्ती मिळू शकते. त्याचप्रमाणे महानगरपालिका, शासनाचे गृहनिर्माण विभाग, इतर महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या कार्यालयात स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदावर देखील नियुक्ती मिळू शकते. व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांसाठी शासन निर्णयानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, जलसंपदा विभागात शासकीय कॉन्ट्रॅक्टर म्हणून नोंदणी देखील होऊ शकते. खाजगी कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये नोकरीची हमखास संधी प्राप्त होऊ शकते. I T I विद्यार्थ्यांप्रमाणेच या अभ्यासक्रमाला देखील शिकाऊ उमेदवार म्हणजेच अप्रेंटिसशिप सवलत प्राप्त आहे. महत्त्वाचे म्हणजे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये अभ्यासक्रमासाठी शासन निर्णयामध्ये दर्शवल्याप्रमाणे पर्यायी शैक्षणिक अर्हता म्हणून या अभ्यासक्रमाला नोकरीसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा अभ्यासक्रम केल्यानंतर केंद्र शासनाच्या विविध कार्यालयात सुद्धा नोकरीची संधी उपलब्ध होते.